नमस्कार, रणरागिणी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर हल्ल्याचा तीव्र निषेध. मराठा सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड आक्रमक.
शिवा की जय बोलो, संभा की जय बोलो, संभा की जय बोलो.
जो काही भ्याड, नीच, घाणेरडा प्रकार करण्यात आला त्याचा सर्वप्रथम तीव्र निषेध मी इथं व्यक्त करते, कारण प्रवीणदादा आणि आमचा संपर्क मराठा क्रांती मोर्चापासून सुरू झाला. दादांचं नेतृत्व, दादांचं कर्तृत्व आणि त्यांचा स्वभाव हा मला अत्यंत प्रभावित करून गेला तेव्हा, आणि तेव्हापासून आत्तापर्यंत मी दादांशी कनेक्ट आहे. वेगवेगळ्या विषयांमध्ये वेगवेगळ्या विचारांवरती आम्ही बोलतो, पण काल जी गोष्ट घडली ना ती पाहिल्यानंतर डोळ्यात फक्त पाणी आलं. माहिती आहे, डोळ्यात पाणी काढणं म्हणजे एक दुर्बलता आहे, पण एक स्त्री सुलभ मनाच्या डोळ्यातनं पाणी येऊ शकतं ते पाहिल्यानंतर, कारण दादाचा स्वभाव आणि ज्या पद्धतीने ते शांतपणे बोलतात, सुसंस्कृत नेतृत्व, अशा माणसावरती इतक्या घाणेरड्या पद्धतीने हल्ला करावा, झुंड.
अक्कलकोट, सोलापूर, मोहोळ, पंढरपूर, अकलूज या दौऱ्यामध्ये मी बघितलेलं आहे, जी आपण जी बहुजन विचाराची चळवळ म्हणतो, जी सुप्त अवस्थेत होती ती ऊर्जित अवस्थेत आलेली आहे. लोकांच्या भावना खूप तीव्र आहेत आणि हा हल्ला जो प्रवीणदादांवर झालेला आहे तो प्रवीणदादांवर चालला नसून हा विचारावर चालला आहे. इथं एवढंच सांगतो, आता प्रशांतदादांनी सांगितलं की गडकरी पुतळा पाडल्यानंतर त्यांनी समर्थन केलं. आम्ही एकच सांगतो, आम्ही संभाजी ब्रिगेड आहोत. मी कधी सांगितलं नव्हतं मी गडकरी पुतळा पाडीन, पाडल्यानंतर आम्ही सांगितलं की तो पाडलेला आहे. इथं एवढंच सांगेन, आम्ही संभाजी ब्रिगेड आहोत, आम्ही करू आणि नंतर सांगू.
धन्यवाद. महाराष्ट्राच्या आणि देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये मराठा सेवा संघ आणि संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही काम करत आहोत. पंचवीस वर्षात मराठा सेवा संघाने काय केलं तर मराठा बहुजन समाजाच्या तरुण मुलांच्या डोक्यामध्ये विज्ञानवादी विचार पसरवले आणि त्यामुळे परिवर्तनाची दिशा या देशामध्ये आणि या राज्यामध्ये सुरू झाली. काल ज्यांनी प्रवीण दादा यांच्यावरती शाईफेक केली, हल्ला करण्याचा प्रयत्न केला, मी इथं सर्वप्रथम नेहमी लोक मीडियाच्या विरुद्ध कधी जाण्याचा प्रयत्न करत नाहीये, परंतु आम्ही विचाराचे कार्यकर्ते आहोत. मीडियाने काय दाखवलं? शिवप्रेमी होते. कुठलं शिवप्रेम? आणा समोर त्यांना. कुठल्या शिवप्रेमाच्या गप्पा मारतात? अहो, जातीयवाद आणि धर्मवाद या राज्यामध्ये पोसायचा आहे. राजकीय दृष्ट्या संपवायचं सगळ्या पक्षांना. पक्षांची लढाई पक्षाच्या विचाराची किंवा त्या ताकदीची असेल, परंतु सामाजिक क्षेत्रामध्ये सर्व पक्षांच्या विचारांना बळ देणार, खेडोपाड्यामध्ये काम करणारी विचाराची संघटना म्हणून हे काम करणाऱ्या बरोबर संघटनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्याला तिथं जाहीर कार्यक्रमाच्या त्या ठिकाणी गाठणं आणि त्याच्यावरती शाईफेक करणं हे शिवप्रेमी असतात का? हे असले बेगडी शिवप्रेमी. मला आज विचारपीठावरती अनेक मान्यवर आहेत. इथं आदरणीय खेडेकर साहेब आहेत, बाळासाहेब आंधळे आहेत, शिरोळे साहेब आहेत, रवींद्र अण्णा आहेत, श्रीमंतजी कोकाटे आहेत, या ठिकाणी आमचे थरकुडे आहेत आणि लढणारे अरविंद भाऊ आहेत, मोरे आहेत, सगळेच प्रशांत दादा आहेत, सगळेच बाळासाहेबजी दाभेकर आहेत. या पुणे शहराच्या पंचवीस तीस वर्षाच्या मागचा इतिहास समजून घ्या. हे आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि संभाजी महाराजांचा इतिहास सांगतात. यांना किती इतिहास माहिती आहे? अरे छत्रपती संभाजी राजांना चार भाषा येत होत्या, दहा भाषा येत होत्या, चार ग्रंथ छत्रपती संभाजी राजांनी लिहिले. त्याच्यामध्ये बुधभूषण, नखशिखा, नायिका भेद आणि सात सतक सारखे ग्रंथ लिहिले. आणि ज्या संघटनेमुळे गावोगावी जिजाऊ रथयात्रा असेल, छत्रपती संभाजी महाराज असेल, शिवाजी महाराज असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, शाहूजी महाराज असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपासून ही जी फुले शाहू आंबेडकर ही शृंखला सुरू होते, ही खेडोपाड्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मराठा सेवा संघ आणि संभाजी ब्रिगेडने केलं. आणि त्या संभाजी ब्रिगेडच्या मोरक्या ज्यांच्या नेतृत्वाखाली काम केलं आम्ही, ते आदरणीय पुरुषोत्तम खेडेकर साहेब आणि प्रवीणदादा गायकवाड आणि मी स्वतः आम्ही पंचवीस तीस वर्ष काम करत.
त्यांची जर आजच्या पेपरला तुम्ही नावं बघितली तर सर्व बहुजन लोक, म्हणजे मुळामध्ये आपापसात लढवायचं आणि त्यांना त्यांचा हेतू साध्य करून द्यायचा आहे. कारण ह्या सगळ्या गोष्टी श्रीमंत आहेत तिथे पंधरा वीस वर्षापूर्वी त्यांच्यावरच काम करत होतो. म्हणजे काही गोष्टी आता अण्णांनी सांगितल्याप्रमाणे केवळ रागाने चालणार नाही, तर विचाराने आपण चाललं पाहिजे आपण. कारण आपण सुद्धा विचाराने जर चाललं नाही तर आपल्याला हे खरं विचारानेच आपल्या गळा कापतील.
आम्ही त्यांना ब्राह्मणवादी म्हणतो, आम्ही त्यांना हिंदुत्ववादी म्हणत नाही, कारण हिंदुत्ववादी हे आमचेच भाऊ आहेत. परंतु काही मनुवादी आणि ब्राह्मणवादी विचारसरणीची लोक जाणून बुजून अशा प्रकारे हे हल्ले घडून समाजात घडवत असतात, त्यांना कुठेतरी विरोध झाला पाहिजे आणि सरकार दरबारी त्याची दखल घेतली पाहिजे. यासाठीच या निषेध आंदोलन या ठिकाणी आपण करणार आहोत. या कार्यक्रमाचं, या सभेचं प्रास्ताविक मी विराज जावरे यांना विनंती करतो की त्यांनी याचं या ठिकाणी प्रास्ताविक करावं.
तर आपल्यामध्ये हे सुद्धा डोक्यात जे घातलं जातं हे डोक्यात येत नाही, ते घातल्या जातं, ते पुन्हा आमच्या नागपुरातल्या रेशीम बागेतूनच येतं. हे तुम्ही पुन्हा पुन्हा लक्षात घ्या. आज मराठा सेवा संघ असेल, महासंघ असेल, आर एस एस हे किंवा इव्हन बामसेफ वगैरे जिथे जिथे शिवसेना बिवसेना फूट झालेली आहे याच्याशी अंतर्गत कुठलेही वाद विवाद जबाबदार नाहीत, कारणीभूत नाहीत. तर आर एस एस वाले कोणीतरी कशातरी पद्धतीने आमच्या डोक्यातला मेंदू अत्यंत काळजीपूर्वक सडवून टाकते आणि त्याच्यातून हे होतं. त्या पद्धतीने आपण पुढे जाण्याची गरज आहे असं मला वाटतं. तर प्रवीणवर जे काही झालेलं आहे त्याचा आपल्याला बदला घ्यायचा असेल तर पुन्हा आपण एकत्र यावं, ताकदीने पुढे जावं. विचार हा लागतच असतो, विचारवंत वगैरे वगैरे सगळे आपोआप जमतील, पण आपण विखुरलेले सगळे बेटं झालेलो आहोत आपण. आता जो एक अखंडित भाग होता आपला तो गेलेला आहे. आणि मी जे गेले बावीस वर्ष बाजूला झालेलो आहे, कुठलंही पद घेतलं नाही, तर आपल्याकडे सतत बदल झाले पाहिजे. नवीन नवीन मुलं मुली, नवीन तरुण तरुणी आले पाहिजेत, विचार घेतले पाहिजेत. केडर कॅम्प आमचं तर सगळं बंद झालेलं आहे. श्रीकांत भाऊंनी सांगितलं त्यापूर्वी अनेकदा ही जागा आपण वेळोवेळी वेगवेगळ्या कारणासाठी वापरलेली आहे, ही आपल्यासाठी तयार आहे. परंतु इथून आता नवीन क्रांती होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी थांबतो. धन्यवाद.
एकच गोष्ट सांगू इच्छितो की अनेकांचा समज असा झाला असेल की आदरणीय प्रवीण दादांवरती हल्ला केला म्हणजे प्रबोधनाच्या चळवळी शांत होतील, प्रबोधनाच्या चळवळी बंद होतील, माणसं बोलायचं थांबतील, तर हा त्यांचा समज नाही, त्यांचा गैरसमज आहे. येणाऱ्या काळामध्ये यापेक्षा अजून जास्त ताकदीनं आम्ही रस्त्यावर उतरणार, बोलणार आणि क्रांतीच्या वाटेनं आम्ही पुन्हा एकदा सगळे एकत्र चालणार. आणि तुम्हाला सर्वांना एकदा सांगतो की राजनीती नावाच्या चित्रपटातला एक संवाद आहे कि आसमान में थूकने वालों को शायद ये पता नहीं कि पलट कर थूक उन्हीं के चेहरे पे गिरेगा, करारा जवाब मिलेगा.
सर्व संघटनांनी एकत्र येत हल्ल्याचा निषेध केला असून दोषींवर तात्काळ कठोर कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमचं रणरागिणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.